नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्व काही इच्छा स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आपली एखादी कठीण इच्छा असते आणि ती इच्छा जर आपली पूर्ण होत नसेल किंवा एखादा नवस असेल तो सुद्धा पूर्ण होत नसेल, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवस पूर्ण करण्यासाठी काय करायचं आहे आणि तो नवस सुद्धा शंभर टक्के पूर्ण होईल. तर माहिती तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करू शकता. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. तर ही सेवा अशी आहे, गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय दहावा आपण अतिशय मनापासून पठण करायचा आहे आणि तो सुद्धा कसा करायचा आहे आणि त्याचे फळ कसे मिळेल हे सुद्धा तुम्हाला इथे सांगणार आहे. तर आपल्याला ही सेवा एकवीस दिवसांची करणं शक्य झालं तर नक्कीच करू शकता, कारण गुरुचरित्र ग्रंथ हा अतिशय पवित्र मानलेला आहे आणि त्या ग्रंथाचं parayan करणं प्रत्येकालाच जमतं असं नाही, कारण प्रत्येकाला आपल्या बिझी शेड्यूलमधून टाईम भेटत नाही आणि त्यामुळे ते parayan करणं कठीण होऊन जातं. इच्छा तर असते पण होऊ शकत नाही. परंतु दत्तजयंतीच्या निमित्ताने आपण फक्त यातील अध्याय दहावा हा अतिशय मनापासून आपला कोणताही नवस असेल त्यासाठी पठण केला तर आपल्याला त्याचे फळ हे निश्चितच मिळणार आहे. आणि तो अध्याय कसा पठण करायचा आहे तर या अध्याय पठणाची सुरुवात आपल्याला तेरा नोव्हेंबरला करायची आहे. म्हणजेच तेरा नोव्हेंबरच्या सकाळी आपल्याला लवकर उठून देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपल्या घरामध्ये जी पोथी असेल किंवा अध्यायाचं जर स्वतंत्र पुस्तक मिळालं तरीसुद्धा तुम्ही ते वापरू शकता. म्हणजेच या दिवशी देवपूजा वगैरे झाली की आपण एक देवघरामध्येच एक पाट ठेवायचा आहे, पाटावरती एखादं लाल वस्त्र ठेवायचं आहे, त्यावरती पोथी किंवा आपली एखादी पुस्तिका दहाव्या अध्यायाची ती ठेवू शकतो आणि त्यातील अतिशय मनापासून अध्याय दहावा हा पठण करायचा आहे. छोटासा संकल्प करायचा आहे आपला नवस बोलण्यासाठी किंवा इच्छापूर्तीसाठी आणि त्यानंतर या सेवेची सुरुवात करायची आहे. म्हणजेच याच दिवशी आपल्याला नवस करण्यासाठी संकल्पसुद्धा करायचा आहे आणि तेरा नोव्हेंबरपासून ती सेवा चार डिसेंबरपर्यंत आपल्याला चालू ठेवायची आहे. म्हणजे बरोबर एकवीस दिवस होतात. एकवीस दिवसांपर्यंत आपल्याला अध्याय दहावा हा पठण करायचा आहे. अतिशय श्रद्धेने आणि मनापासून हा अध्याय पठण केला तर दत्तगुरू आपली इच्छा पूर्ण करतात. आपला जो काही नवस आहे कठीणातला कठीण जरी असेल तरी सुद्धा तो पूर्ण होतो आणि दत्त जयंतीच्या निमित्ताने आपली छोटीशी सेवा दत्तगुरूंच्या चरणी अर्पण होते आणि त्याचा कृपाशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळत असतो. तर ही सेवा आपण एकवीस दिवस चालू ठेवणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला एकवीस दिवसांसाठी मांसाहार वर्ज्य म्हणजेच हा नियम पाळायचा आहे. बाकीचा कोणताही कठीण नियम नाही आणि अतिशय मनापासून आपण रोजच्या रोज हा अध्याय पठण करायचा आहे. मा महिलांचा जर मासिक धर्ममध्ये आला तर इतरांकडून तो अध्याय पठण करू शकतो आणि ती सेवा आपण पूर्ण करू शकतो. आणि एकविसाव्या दिवशीच म्हणजे चार तारखेला dattajayanti येणार आहे आणि त्या दिवशी आपल्याला घरामध्ये जो काही गोडाधोडाचा नैवेद्य असेल तो पोथीला सुद्धा अर्पण करायचा आहे. दत्तगुरूंना, स्वामींना, देवी देवतांना अर्पण करून मग तो प्रसाद आपल्या घरांनी घरातल्या सगळ्या लोकांनी खायचा आहे. तर अशा पद्धतीने आपली ही सेवा पूर्ण करून अतिशय मनापासून आपली इच्छा दत्तगुरू पूर्ण करणारच आहेत या श्रद्धेने आपण जर हा नवस केला किंवा हे आपण अध्याय पठण केले तर नक्कीच आपली दत्तगुरू इच्छा पूर्ण करतात. तर अशी होती ही छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करू शकता. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव Datta.